मित्रांनो, प्रत्येक देशाचा राष्ट्रीय ध्वज हा जगात त्या देशाची ओळख मानला जातो. राष्ट्रीय ध्वज हा स्वातंत्र्यतेची निशाणी आहे. राष्ट्रीय ध्वज देशातील लोकांमध्ये गर्व, देशभक्ती आणि अभिमानाची भावना निर्माण करतो. तिरंगा ध्वज हा भारताचा राष्ट्रीय ध्वज म्हणून स्वीकारला गेला. त्याची रचना पिंगली व्यंकय्या यांनी केली होती आणि यात केसरी, पांढरा आणि हिरवा या तीन रंगांच्या समान आडव्या पट्ट्यांचा समावेश आहे. वरची पट्टी केसरी, मधली पांढरी आणि खालची हिरव्या रंगाची आहे आणि पांढऱ्या पट्टीच्या मधोमध निळ्या रंगाचा धम्मचक्र जो वाराणसी सारनाथ येथे असलेल्या सिंह मुद्रेवरील अशोक चक्रासारखा आहे, त्याला चोवीस आरे आहेत आणि राष्ट्रीय ध्वज बनवण्याकरिता खादी व रेशम कपड्याचाच वापर करावा असा सरकारी नियम आहे. मित्रांनो, राष्ट्रीय ध्वजामध्ये वापरण्यात गेलेले तीन रंगांचे विशेष महत्त्व आणि अर्थ आहे, जे आपल्या भारताच्या दुसऱ्या राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी चांगल्या शब्दात मांडले होते, ज्यानुसार केसरी रंग हा शक्ती, त्याग आणि धैर्याचे प्रतीक आहे. पांढऱ्या रंगातून शांती, सत्य आणि पावित्र्यतेचा बोध होतो. हिरवा रंग हा निसर्ग, समृद्धी आणि संपन्नतेचे प्रतीक आहे, तर निळ्या रंगाचे अशोक चक्र गतिशीलता, कालचक्र आणि बदलत जाणारे जग सूचित करतो. मित्रांनो, राष्ट्रीय दिन म्हणजे प्रजासत्ताक आणि स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी देशभरात आदरपूर्वक ध्वजारोहण केले जाते. राष्ट्रीय दिनाच्या दिवशी देशभरात जागोजागी छोटे प्लास्टिक किंवा पेपरपासून बनवले गेलेले झेंडे उपलब्ध असतात आणि अनेक लोक ते आवर्जून खरेदी करतात. पण हे खरेदी करण्याआधी अजून एक गोष्ट लक्षात ठेवणं तेवढंच गरजेचं आहे, ते म्हणजे या झेंड्यांचा वापर झाल्यावर ते इथे तिथे फेकून त्याचा अनादर होता कामा नये ह्याची दक्षता घेणं देखील आपलं कर्तव्य आहे.